Tej Maharashtra News, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
आटपाडी तालुक्यातील तीन शिवभोजन केंद्रावरती पुरवठा विभागाची कारवाई, अखेर तिन्ही शिवभोजन बंदचा आदेश. गोरगरिबांना जेवण मिळावे यासाठी महाराष्ट्र सरकारने तमिळनाडूच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये दहा रुपयेमध्ये शिवभोजन ही योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत मार्च दोन हजार वीस पासून आटपाडीमध्ये पंच्याहत्तर थाळीची क्षमता असलेले तीन शिवभोजन केंद्रे सुरू करण्यात आली होती. यातील मानसी महिला बचत गट यांच्यामार्फत आटपाडी एस टी आगार उपहारगृह येथे सुरू होते, दुसरे राधिका डायनिंग हॉल येथे, तर तिसरे ग्रामीण रुग्णालयासमोर हॉटेल ओमरत्नमध्ये हे शिवभोजन केंद्र चालवले जात होते. या शिवभोजन केंद्रामध्ये अनेक त्रुटी होत्या. शिवभोजन केंद्राचे फलकसुद्धा लावलेले दिसत नव्हते. सर्व शिवभोजन केंद्रे ही उपहारगृह व हॉटेलमध्ये सुरू असल्याने या ठिकाणी येणाऱ्या ग्राहकांचे फोटो काढून शिवभोजन थाळीचे अनुदान मिळवले जात होते. याबाबत यापूर्वीही अनेक वेळा शिवभोजन केंद्रातील अनियमिततेबाबत तक्रारी झाल्या, परंतु या केंद्र संचालकांच्या डोक्यावरती भक्कम राजकीय वरदहस्त असल्याने अधिकारीही कारवाई करण्यास टाळाटाळ करत होते. परंतु यावेळी पुरवठा विभाग व आटपाडीचे तहसीलदार यांनी सर्व दबाव झुगारत नियमानुसार करेक्ट अहवाल बनवला व शिवभोजन केंद्राचा करेक्ट कार्यक्रम झाला.
शिवभोजन केंद्र तपासणी प्रत्येक महिन्याला अ, करण्यात येते. त्या तपासणीमध्ये अनेक त्रुटी आढळून आलेल्या आहेत. वस्तुनिष्ठ अहवाल जिल्हाधिकारी साहेब यांना सादर केला अ, केला. त्यानुसार जिल्हाधिकारी यांनी आदेश करून सदरचे शिवभोजन केंद्र कायमस्वरूपी बंद करण्यात आले.
पुरवठा विभागाने वारंवार सूचना देऊन सुद्धा शिवभोजन संचालकामध्ये कोणतीही सुधारणा झाली नाही. वारंवार चुका होत असल्याची बाब प्रसारमाध्यमांनी सुद्धा तितकीच प्रभावीपणे समाजासमोर ठेवली आणि त्याचा परिणाम आज आपणास पाहायला मिळत आहे.